नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक खूपच सुंदर अशी महिरप दाखवणार आहे. ही महिरप दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढीच बनवायला थोडीशी किचकट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बघताना कुठलाही व्हिडिओचा पार्ट तुम्ही स्किप करू नका, म्हणजे ही महिरप तुम्हाला अगदी व्यवस्थित जमेल आणि तुमचीही खूपच सुंदर अशी महिरप तयार होईल. तर आता आपण बघूयात की महिरप कशी बनवायची याला. त्याआधी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटनवर प्रेस करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे कुठलेही नवीन व्हिडिओज जर आले तर तुमच्याकडून ते मिस होणार नाही. आज आपण बघणार आहोत ही खूपच सुंदर अशी महिरप कशी बनवायची याचा व्हिडिओ. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे आता आपण बघून घेऊयात. ही महिरप मी 5 नंबर मोत्यात बनवलेली आहे, त्यामुळे मी यासाठी 5 नंबरचे गुलाबी मोती, पांढरे मोती आणि पोपटी मोती घेतलेले आहेत. तुम्हाला हवी असेल तर ही महिरप तुम्ही 6 नंबर मोत्यात बनवली तरीही चालेल. यासाठी मी 7 नंबरची सुई, 40 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात की ही महिरप बनवायची कशी. आधी आपण सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि आता ह्या वेळेला मी धागा इथे डबल घेतलेला आहे. तर जेव्हा केव्हा धागा डबल घ्यायचा असेल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते आणि सिंगल धागा केव्हा घ्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला 3 पांढरे मणी, 1 2 3, 3 पांढरे मणी, 1 गुलाबी मणी आणि परत 3 पांढरे मणी घ्यायचे आहेत आणि परत एक गुलाबी मणी घ्यायचा आहे. हे बघा, 3 पांढरे मणी, 1 गुलाबी, परत 3 पांढरे आणि परत 1 गुलाबी असे आपल्याला 8 मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. आणि जो सगळ्यात पहिला मोती आपला पांढऱ्या रंगाचा आहे या मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपण सुई पुढच्या मोत्यातनं थोडी बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे धागा जो आहे तो घट्ट बसेल. आणि आता हा जो गुलाबी मोती आहे याच्यापासून 2 नंबरचा जो पांढरा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मी व्यवस्थित परत एकदा तुम्हाला सांगते, अगदी व्यवस्थित लक्षपूर्वक बघा. इथे हे 2 गुलाबी जे मोती आहेत या गुलाबी मोत्यांमधला हे 1 2 3 पांढरे मणी असलेल्या सगळ्यात मधल्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मणी, एक गुलाबी मणी, 3 पांढरे मणी, 1 2 3, 3 पांढरे मणी, 1 गुलाबी मणी आणि 1 पांढरा मणी.
असे 7 मणी घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित बघा, एक पांढरा मणी, एक गुलाबी मणी, 3 पांढरे मणी, एक गुलाबी मणी आणि परत एक पांढरा मणी, असे 7 मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे, मधला पांढरा मणी, त्या मोत्यातनंच आपल्याला परत सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला काय करायचं आहे तर हे जे 2 गुलाबी मोती आहे यांमधले जे 1 2 3 पांढरे मणी आहे यातल्या मधल्या पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी आता सुई बाहेर काढून घेते. आधी 2 मण्यांमधनं, आता या मधल्या मण्यापर्यंत मी सुई बाहेर काढून घेते. इथे पण व्यवस्थित बघा, हे 2 गुलाबी मणी असणारे याच्यामध्ये हे जे 3 पांढरे मणी आहेत यातला हा जो मधला पांढरा मणी आहे यातनं मी सुई परत बाहेर काढून घेतलेली आहे. आता सेम स्टेप परत रिपीट करायची आहे तुम्हाला. एक पांढरा मणी, एक गुलाबी मणी, 3 पांढरे मणी, 1 2 3, 3 पांढरे मणी, परत एक गुलाबी मणी आणि एक पांढरा मणी, असे 7 मणी आपण परत घालून घेणार आहोत धाग्यामध्ये. आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला ऑपोजिट डिरेक्शननी परत बाहेर काढून घ्यायची आहे, अशा प्रकारे. आता परत धागा जो आहे आपल्याला ह्या मधल्या मण्यापर्यंत सुई जी आहे ही फिरवून घ्यायची आहे. त्यामुळे या मधल्या मण्यातनं मी सुई बाहेर काढून घेते. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मणी, एक गुलाबी मणी, 3 पांढरे मणी, एक गुलाबी मणी आणि एक पांढरा मणी असं घालून घ्यायचं आहे. आणि ज्या पांढऱ्या मण्यातनं आपल्या सुई बाहेर निघालेली आहे त्याच पांढऱ्या मण्यातनं आपल्याला परत धागा बाहेर निघालेला आहे त्याच पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता ही सेम स्टेप तुम्हाला रिपीट करत जायची आहे. तुम्हाला किती मोठ्या साईजची महिरप हवी आहे तुमच्या ताटाच्या आकाराप्रमाणे तुम्हाला हे राऊंड्स वाढवायचे आहे. साधारण 50 राऊंड तुम्ही करा. मी साधारण आता 15 ते 20 राऊंड करून घेते, म्हणजे तुम्हाला दाखवता येईल की महिरपीची डिझाईन कशी असणार आहे. आता इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साधारण 22 एक राऊंड जे आहे हे तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे महिरप बनवण्यासाठी साधारण 50 राऊंड तरी तयार करावे लागणार आहेत. तुम्हाला इथे दाखवायचं म्हणून मी 22 राऊंड इथे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण बघूयात याच्या पुढची स्टेप काय करायची आहे. याच्या पुढच्या स्टेपमध्ये मी धाग्यामध्ये फक्त सिंगलच मोत्या सुईमध्ये सिंगलच धागा घेतलेला आहे, डबल धागा घेण्याची इथे पुढे गरज नाही आहे. आता आता हे जे वरचं गुलाबी रंगाचा मोती आहे, आपल्या ह्या राऊंडमध्ये 2 मोती आहेत, इथे एक गुलाबी मोती, इथे एक गुलाबी मोती. तर यातला कुठल्याही एका म्हणजे वरच्या गुलाबी मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आता आपण धाग्यामध्ये 3 गुलाबी मोती घालून घेणार आहोत. 1 2 3. 3 गुलाबी मोती मी घालून घेतलेले आहेत आणि ज्या गुलाबी मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच गुलाबी मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे. आता परत अशाच प्रकारे आपल्याला पुढच्या गुलाबी मोत्यावर जायचे आहे. आता इथे सुद्धा आपल्याला 3 गुलाबी मोती घेऊन इथे सुद्धा एक राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. 3 गुलाबी मोती मी धाग्यात घेतलेले आहेत आणि इथे सुद्धा आपल्याला परत त्याच मोत्यातनं सुई बाहेर काढून इथे सुद्धा आपल्याला राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक गुलाबी मोत्यावर एक एक राऊंड हा पूर्ण गुलाबीचा पूर्ण करून घ्यायचा आहे. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक या वरच्या गुलाबी मोत्यावर असा राऊंड पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला या सगळ्या राऊंड्सच्या या गुलाबी मोत्यांच्यावर गुलाबी राऊंड्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे 3-3 मोती ॲड करून तुम्हाला हे राऊंड्स करायचे आहेत. इथे ही माझी पट्टी लहान दिसत असली तरीही तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी लहान केलेली आहे. तुम्हाला साधारण 50 राऊंड्स तरी करायचे आहेत. आता याच्या पुढची स्टेप बघूयात. याच्या पुढच्या स्टेपसाठी मी सुईमध्ये परत सिंगल धागा घालून घेतलेला आहे आणि धागाच्या शेवटी इथे गाठ मारून घेतलेली आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचे आहे हे आपण बघूयात. आता हा जो गुलाबी राऊंड आहे पहिला, या राऊंडच्या सगळ्यात वरच्या सेंटरच्या टोकातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता व्यवस्थित व्यवस्थित लक्षपूर्वक बघा की आपण काय काय करतो आहोत ते. आता इथे तुम्ही डबल मोतीसुद्धा वापरू शकतात. बऱ्याच मैत्रिणी प्रश्न विचारतात की हे डबल मोत्यांचं काय करायचं, तर ह्या महिरपमध्ये आपण हे डबल मोती वापरू शकतो. तर आता हे 2 मोती मी घेतले धाग्यात, यानंतर अजून 2 मोती घेतले पांढरे, असे 4 मोती मी धाग्यामध्ये घालून घेतले. यानंतर एक पोपटी मोती घातला आहे आणि 2 गुलाबी मोती घातले आहेत. हे बघा, 4 पांढरे मोती, एक पोपटी मोती आणि 2 गुलाबी मोती, असे 7 मोती मी धाग्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हा जो पहिला गुलाबी मोती आहे हा इथला, हा सोडून पुढचा गुलाबी मोती आणि पोपटी मोती ह्या दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. मोती व्यवस्थित धाग्यामध्ये असे धरून ठेवायचे आहेत जेणेकरून आपले मध्ये गॅप दिसायला नको. पहिला गुलाबी मोती सोडून दिलेला आहे, दुसरा गुलाबी मोती आणि त्याच्या पुढचा एक पोपटी मोती, अशा दोनच मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. व्यवस्थित मोती आपण मागे सरकवायचे आहेत, धरून ठेवायचे आहेत आणि ओढून घ्यायचे आहेत घट्ट. आता धाग्यामध्ये परत 2 4 पांढरे मोती घालायचे आहेत आपल्याला. 1 2 3 आणि 4. 4 पांढरे मणी मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आणि आता हा जो मधला आहे हा सोडून हा जो 3 नंबरचा आहे, हा पहिला, दुसरा आणि तिसरा, मधला सोडून हा 3 नंबरचा जो आहे याच्या सेंटरच्या या वरच्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता सेम स्टेप तुम्हाला रिपीट करायची आहे. मी तुम्हाला ही स्टेप अजून एकदा दाखवते आहे, त्यानंतर सेम स्टेप तुम्ही रिपीट करणार आहात. धाग्यामध्ये परत आपल्याला 2 4 पांढरे मोती, 1 2 3 4, 4 पांढरे मोती, 1 पोपटी मोती आणि 2 गुलाबी मोती असे 7 मणी घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. व्यवस्थित मागे सरकवून घ्यायचे आहे. मागच्या स्टेपमध्ये सांगितल्याप्रमाणे हा जो पहिला गुलाबी मोती आहे हा सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या गुलाबी आणि पोपटी मण्यातनंच फक्त सुई बाहेर काढायची आहे. गुलाबी आणि पोपटी मण्यातनंच फक्त सुई बाहेर काढायची आहे. आणि धागा जेव्हा असं संपत येईल त्यावेळेला हे मागे सरकवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित सुई ओढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये परत आता 4 पांढरे मणी घालायचे आहेत, तर इथे मी 2 डबल मणी घालते आणि 2 सिंगल मणी घालते, म्हणजे डबल मण्यांचा इथे आपला वापर होतोय आणि हे मणी वाया पण जात नाही. आणि आता मधला जो आहे हा राऊंड हा सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या राऊंडच्या गुलाबी सेंटरच्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही पूर्ण जी ही सेम स्टेप आहे ही तुम्हाला पूर्ण महिरपमध्ये रिपीट करत जायची आहे आणि ही स्टेप रिपीट केल्यानंतर आपली इथे महिरप ही पूर्ण होणार आहे. तर बघूयात महिरप पूर्ण झाल्यानंतर कशी दिसणार आहे. अशा प्रकारे इथे आपली खूपच सुंदर अशी महिरप तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही ही महिरप वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकतात. तुम्ही इथे लाल रंगाचे मणी, गोल्डन रंगाचे मणी, पिवळे मणी, हिरवे मणी वापरून खूप सुंदर सुंदर कॉम्बिनेशन करू शकतात.
तर तुम्ही सुद्धा तुमच्या वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये ही महिरप बनवून बघा आणि तुम्हाला जर ही महिरप जमली तर मला व्हॉट्सअपवर ह्याचा फोटो नक्की पाठवा. तुम्ही केलेले वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन बघायला मला नक्की आवडतील. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.